श्री नवनाथ कथासार नवनाथ कथामृत अध्याय चाळीसावा इंद्राने केलेला सोमयाग त्याकरिता सर्वनाथाचे आगमन नवनाथांचा आशीर्वाद व समारोप चरपटीनाथाने इंद्राची दुर्दशा करून टाकली म्हणून इंद्रास फारच खिन्नता वाटली व वा झालेला अपमान त्याच्या मनास लागून राहिला त्याने चरपटीनाथाचा प्रताप वर्णन करून बृहस्पतीजवळ वर गोष्ट काढली की तो अल्पवयी असून तेजस्वी आहे हे खरे परंतु प्रत्यक्ष हरिहराच्या प्राणावर आणून बेतविली आणि आपली करामत दाखविली इतके सामर्थ्य दुसऱ्या कोणाचे नाही एक वाताकर्षण कळत नाही परंतु ती विध्या आपणास साध्य होईल अशी काहीतरी युक्ती काढावी नाही पेक्षा त्याच्या घरी जाऊन त्याचे दासत्व स्वीकारून त्यास आनंदित करावे अशा भावार्थाचे इंद्राचे भाषण ऐकून बृहस्पतीने सांगितले की नाथांस येथे आणावे हे ये फार चांगले सोमया करावा म्हणजे त्या निमित्ताने नाथास येथे आणाव्यास ठीक पडेल तेथे ते आल्यानंतर तू त्यांच्या खुशामतीमध्ये तत्पर राहा आणि त्यांच्या मर्जीनुरूप वागून त्यास प्रसन्न करून घेऊन आपला मतलब साधून घे हाच एक मार्ग सुलभ व साध्य दिसतो ही बृहस्पतीची युक्ती इंद्रास मान्य झाली व त्यास आनंदही झाला परंतु चरपटीकडे कोणाला पाठवावे हा विचार पडला बृहस्पती म्हणाला अष्टसूपैकी उपरिक्षवसू हा मच्छिंद्रनाथाचा पिता होय तो जाऊन त्यास घेऊन येईल पूर्वी मच्छिंद्रनाथ येथे आला होता तेव्हा त्याचा चांगला आदर सत्कार झालेला आहे तो नऊनाथांस घेऊन येऊन तुझा हेतू सफल करील हे ऐकून इंद्राने उपरिक्षवसूस बोलावून त्यास आपला हेतू सांगितला व विमान देऊन नाथांस आणाव्यास पाठविले मग तो बदरिकाश्रमास येऊन मच्छिंद्रनाथास भेटला गोरक्ष धर्मनाथ चौरंगी कानिफा गोपीचंद्र चालंदर अडबंगी आदी नाथमंडळीही तेथेच होती उपरिक्षावसू येताच मच्छिंद्रनाथाने उठून त्याच्या पायावर मस्तक ठेविले त्याने सर्वात्मक शिंद्राचा निरोप कळविला आणि बोध करून नवनाथान समरपुरीस घेऊन येण्यासाठी फारच आग्रह केला व त्याचकडून येण्याचे कबूल करून घेतले मग जालंदर कानिफा चौरंगी मच्छिंद्र गोरक्ष अडबंगी गोपीचंद्र आदी करून जोगी विमानात बसले गौड सेळापट्टणास येऊन गोपीचंदाने आपल्या आईस घेतले मग तेथून वडवाळ गावी जाऊन करून बरोबर घेतले तसेच गोमतीच्या तीरी जाऊन भरतृहरीस घेतले ताम्रपर्णीचे काठी जाऊन चरपटीनाथास घेतले पुणे प्रांतात विटा गावाहून रेवणनाथास घेतले असो याप्रमाणे चौऱ्यांशी सिद्धासह नवनाथ विमानात बसून सोमयागाकरिता अमरावतीस गेले त्यांचे विमान आलेले पाहिल्याबरोबर इंद्रनाथांस सामोरा गेला आणि नम्रपणाने बोलून त्यांच्या पाया पडला मग त्याने सर्वांस घरी नेऊन आसनावर बसविले व त्यांची पूजा केली आनंदाने उभे राहिले नंतर सोमयज्ञ करण्याचा आपला हेतू इंद्राने सर्वांस सांगितला व कोणत्या स्थानाची योजना करावी हे कळविण्यासाठी प्रार्थना केली मग मच्छिंद्रनाथ व बृहस्पती यांनी आपसात विचार करून सिन्हलद्वीपामध्ये जे अटवे अरण्य आहे तेथे शीतल छाया असून उदकाचा सुकाळ असल्याने ते ठिकाण तयारी केली व स्त्रीसह स्वतः करून बृहस्पतीकडे मंत्र म्हणण्याची व नवनाथांकडे कुंडात आहुती देण्याच्या कामाची त्याने योजना केली हे वन किलोथलेच्या सीमेत होते म्हणून तेथे असलेल्या मीननाथाची मच्छिंद्रनाथास आठवण झाली म्हणून मच्छिंद्रनाथाने उपरिक्ष त्या दोघांस घेऊन येण्यास सांगितले त्याप्रमाणे किलोथलेसही मी येथे घेऊन येतो असे सांगून उपरिक्षा गेला व ते सर्व आल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यांना राहवून घेतले मच्छिंद्रनाथाने मीननाथास विद्याभ्यास शिकविला पुढे बृहस्पतीने इंद्रास सांगितले की आपण यज्ञास न बसता उपरिक्षासूस बसवावे मग बृहस्पतीच्या शिफारशीवरून उपरिक्षवस्च्या हातात इंद्राने यज्ञिकंकण बांधिले व आपण देखरेख ठेवू लागला जो पदार्थ लागेल तो इंद्र स्वतः देत होता त्याने सेवा करण्यात कसूर ठेवली नाही त्यावेळेची इंद्राची आस्था पाहून सर्व जती प्रसन्न झाले मीननाथास मच्छिंद्रनाथ विद्या शिकवित असता इंद्राने मयुराच्या रूपाने गुप्तपणे झाडावर राहून वाताकर्षण मंत्र विद्या साधून घेतली ती प्राप्त होताच इंद्रास परमसंतोष झाला एक वर्ष यज्ञ चालला होता तोपर्यंत मच्छिंद्रनाथ विद्या शिकवित होता होताच मच्छिंद्रनाथ अग्रपूजेस बसला मग यथासांग पूजा झाल्यावर इंद्राने दुसऱ्या नाथांची पूजा केली व वस्त्रेभूषणे देऊन सर्वांच गौरविले मग सर्वनाथ कनकासनावर बसल्यावर इंद्र हात जोडून विनंती करू लागला की माझ्याकडून एक अन्याय घडला आहे त्याची मला क्षमा करावी तो अन्याय हा की मीननाथास विद्या पणवीत असता ती सर्व मी चोरून शिकलो आहे यास्तव आपण वर देऊन ती फलद्रूप करावी इंद्राचे हे चौर्यकृत्य ऐकून सर्व नाथांनी रागाने शाप दिला की तू कपटाने आम्हा जाणून विद्या साधून घेतली आहेस पण ती निष्फळ होईल तू शाप ऐकून उपरिक्षवसू व बृहस्पती यांनी पुष्कळ प्रकारांनी विनवून त्यास संतुष्ट केले नंतर इंद्राने एवढ्या दीर्घ प्रयत्नाने व अतिश्रमाने साधलेली विद्या फलद्रूप होण्यासाठी काहीतरी तोड काढावी अशी देवदिकांनी विनंती करून रदबदली केली मगनाथ म्हणाले इंद्राने बारा वर्षे तपश्चर्या करावी व नाथपंथाचा छळ करू नये म्हणजे त्याच ती फलक होईल असा हुशाप देऊन होऊन सर्वनाथ पृथ्वीवर आले व तीर्थयात्रा करू लागले यावेळी मच्छिंद्रनाथाने विचारून मीननाथासही समागमे घेतले होते हेळा सेळापट्टाणास पोहोचविले मीननाथाचे सिद्ध शिष्य तीन झाले त्या सर्वनाथांची फटाफूट होऊन ते तीर्थयात्रा करीत फिरू लागले इंद्राने सह्याद्री पर्वतावर बारा वर्षे तपश्चर्या केली मंत्रयोगाच्या वेळेस तो जे पाणी सोडी त्या उदकाचा प्रवाह वाहू लागून तो भीमरथीस मिळाला त्या ओघास इंद्रायणी असे नाव पडले याप्रमाणे तपश्चर्या पूर्ण झाल्यावर इंद्र अमरावतीस गेला नवनाथ बहुत दिवसपर्यंत तीर्थयात्रा करीत होते शके सतराशे दहा पर्यंत ते प्रकट रूपाने फिरत होते नंतर गुप्त झाले एका मठीमध्ये कानिफा राहिला त्याच्याजवळ पण वरच्या बाजूने मच्छिंद्रनाथ ज्यास बायबा असे म्हणतात तो राहिला जालिंदरनाथास जानपीर म्हणतात तो गर्भगिरोवर राहिला आणि त्याच्या खालच्या बाजूस गहिनीनाथ त्यास गैरीपीर म्हणतात वडवाळेस नागनाथ व रेवणनाथ विटागावी राहिला चरपटीनाथ चौरंगीनाथ व अडबंगीनाथ गुप्तरूपाने अद्याप तीर्थयात्रा करीत आहेत भरतरी भरतृहरी पाताळी राहिला मीननाथाने स्वर्गास जाऊन वास केला गिरीनार पर्वती श्री दत्तात्रेयाच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिला गोपीचंद्र व धर्मनाथ हे वैकुंठास गेले मग विष्णूने विमान पाठवून मैनावतीस वैकुंठास नेले सौऱ्यांशी सिद्धांपासून नाथपंथ भरभराटीस आला आता नवनाथाने चरित्र संपले असे सांगून मालुकवी म्हणतात गोरक्षनाथाचा या ग्रंथाविषयी असा अभिप्राय आहे की यास जो कोणी असल्या मानिल किंवा त्याची निंदा करील तो विघ्नसंतोषीपर लोकी सुखी न राहता त्याचा निर्वश होऊन तो शेवटी नरकात पडेल हा श्री नवनाथ भक्ती कथासागर ग्रंथ शके सतराशे एकेचाळीस नाम संवत्सरी ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेस मालुकविने श्रोत्यांस सुखरूप ठेवण्यासाठी व त्यांचे हेतू परिपूर्ण होण्यासाठी श्री दत्तात्रयाची व नवनाथांची प्रार्थना करून संपविला श्री नवनाथ कथासार अध्याय चाळीसावा समाप्त ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा ओम श्री नवनाथाय नमहा